सचिनजी आहेत, कर्वे आहेत, आमचे राजेंद्र ढोमसे, हे सगळं त्यांना शिवराय केली राजेंद्र ढोमसेला. शेतकरी संघटना, सगळे शेतकरी संघटना माझ्याकडे माझे शेतकरी इथं आहेत. आपण ती क्लिप बघा, यांनी मोठमोठे लावले, किती लोक होती, फार मोठे लोक, शंभर लोक, फार मोठा जमाव. बघा तुम्ही क्लिप, कोण कोण होते आणि त्यांच्या बरोबर कोण होते बघा, त्यांच्या बरोबर कोण होते, सचिन वाळूज, रघुनाथ लेंडे, अजून कोण ते मला नाव घ्यायची नव्हती, ते कोण सुनील चव्हाण, यांची कारकीर्द तुम्हाला माहिती आहे. ते म्हणजे एक लाखाचं जमीन दोन लाखाचं तिथे हा दहा लाखाची पंधरा लाखाची ठरवायची, एक लाखानी दोन लाखांनी द्यायची, मग होऊ शकतं. आणि तिथं कोण यांचे यांचे काय कोणाचं काय ते वाळूचे काय मला त्याच्यात नाही बसायचं, हे तालुक्याला माहिती आहे. यांच्या जवळ कोण आसपासचे बोलणारे होते, कोण कोण काय काय आणि यांनी काय केलं. अहो मी साधा शेतकरी आहे, मी माझ्या मित्रमैत्रिणीला फॉर्च्युनर नाही भेट देऊ शकत, मी सोन्याचं दुकान नाही काढू शकत, मी दूध संस्था नाही काढू शकत, मी शेतकरी, गरीब शेतकरी आहे, वकिली आहे, इथं बसलो तरी मला महिन्याला दोन लाख मिळतील. आणि नार्को टेस्ट करा त्यांची काय ते कोण म्हणतात ना, ते म्हटले एक हजार वेळा आमदारकी ओवाळून टाकील शेतकऱ्या, शेतकऱ्यांना फार पुढे घ्यायचं, शेतकऱ्यांचा कळवळा. आमदारजी तुम्हाला पण कागदपत्र देतो, आपण खातर जमा करा, सभापती पद सोडून देईल. काही पण आरोप करायचा, ट्यूब ट्यूब दोन महिने चालले, पंधरा संचालक मूर्ख आहेत का? प्रधानमंत्री मूर्ख आहे का? जुन्नर तालुक्यातले शेतकरी मूर्ख आहेत का? मंत्री महोदय मूर्ख आहेत का? डीडीआर मूर्ख आहे का? अति झालं. ते म्हटले, हा ते सांगायचं राहिलं, ते म्हणले एक हजार वेळा माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आमदारकी वाळून टाकेल. अरे बाबा, माझा आज जाहीर आव्हान आहे, करून टाकू असेल तर मी पण शिवाजीरावांचं आता तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी स्थापन केली, बघू आलो केम्ब्रिज रिटर्न असून त्याचे त्यांनी तुच्छ झाली. त्यांना म्हणा नेटवर बघा, खासदार साहेबांना माहिती केम्ब्रिज म्हणजे काय. संजय काळे जसं मी म्हणतो आमदार केलं किंमत आहे, मग त्या याला मी रिस्पेक्ट करतो, आजही करतो. शरददादा नाही, आमदारच्या पदाला म्हणून मर्यादा पाळली, आजही पाळतो, पाळणार खालच्या पातळीने, पण ते त्यांनी सोडली आज. केम्ब्रिज म्हणजे काय असतं नेटवर बघा जरा, आठशे वर्षाची जुनी आहे. हा, तिथं मोठमोठे पर अगदी शंकरदयाळ शर्मा सारखे शिकले, बघा जरा केम्ब्रिज म्हणजे काय, तिथं जाऊन दाखवा, पैसे असले तर कसं ते करा. देवच भात ते म्हणले हो मी पन्नास हजार वेळा सभापतीवर वळवून टाकतो. किती वेळा? माझ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार वेळा. तुम्ही चालना स्वीकारा आणि इतका खालचा आरोप करू नका. आमदारकीचा राजीनामा द्या, निवडणूक लढवा, तयारी आपली साफ तयारी, कोण होईल ते आमदार होईल, तुम्ही नाही होणार, तुम्ही होणार नाही. इतक्या तुम्हाला भ्रम झाला असेल, हे आमचं सतीश दादा तुळशेठ इकडं आमच्या आमच्या डिपार्टमेंट कुठं आशाताई इकडे काय काय झालं कसं कसं वेगळं होतं. आणि भाऊ देवाडे कुठे गेला? जरा फॉरेन्सिक टेस्ट करा ना, फॉरेन्सिक ते काय राहिलं जरा तुषार शेठ पाहिजे होते, तुषार शेठ असे चिडले होते ना नाही, फॉरेन्सिक टेस्ट करायला पाहिजे होती, करायला पाहिजे का नाही? फॉरेन्सिक टेस्ट, फॉरेन्सिक टेस्ट केली नाही. काय चाललंय तुम्ही कुठं?
व्यापारी ते हे करतात काय, हात घालून यांनी केलं, कुठं जातो यांनी, हा ते काय म्हणले अजून बरं का, आणि मग खरेदी खत केलं. यांनी पन्नास कोटीची जमीन दाखवली, रेकॉर्डला आहे अंबादासजी. हे माझ्या शेतकरी बांधवाची, जुन्नर तालुक्यातल्या लोकांची दिशाभूल करतात, रेकॉर्ड आहे. मी त्यांना म्हणालो होतो, आमदार साहेब तुम्ही जर आला असता तर मोर्चाची वेळ आली नसती. ते रेकॉर्डला ती केली. आणि तिथे काय म्हणत होतो, हा, तर ती जमीन आपण खरेदी केलेली आहे. प्रचंड बोललो म्हणून बोलतो असो. खासदार साहेब आपलं असं, हा हे सांगतो फक्त शेवटचं, महाराष्ट्रामध्ये खासदार साहेब मी चोर असतो, माझे संचालक चोर असते. ऐका अतुल शेठ, ओ अशोक शेठ, जुन्नर तालुक्यातल्या जनता नाही ऐका, तीनशे सात मार्केट कमिट्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये पुणे, नाशिक म्हणजे जिल्ह्याच्या सुद्धा, आणि तीनशे सात मार्केट कमिट्यामध्ये महाराष्ट्राच्या पणन खात्याने, सहकार विभागाने ग्रेडिंग दिले, कोणाचा व्यवहार कसा चांगला, कसा शेतकऱ्याचे व्यवहार कसा चांगला दिला जातो, फाईव्ह स्टार आणि फोर स्टार. आणि फक्त पंधरा मार्केट कमिट्या फोर स्टार आहे आणि त्याच्यामध्ये नाशिक आहे, कोल्हापूर आहे, आणि त्याच्यामध्ये तुमची माझी जुन्नर मार्केट कमिटी आहे. मी जर चोर असतो, माझे कर्मचारी चोर असते, माझे संचालक चोर असते, हा पैसा जनतेचा शेतकऱ्यांच्या घामाचा उधळला असता तर तुमची माझी मार्केट कमिटी तीनशे आठ मार्केट कमिट्यामध्ये पंधरा मध्ये ज्या जिल्हा मार्केट आहे त्याच्यामध्ये फोर स्टार नसती आली. तुमचा आशीर्वाद असा कायम राहू द्या. कोणाच्या हातात काय माझ्या सांगता सूट नाही, पण आज पायरी फार सोडली. आणि हा ते ते म्हणाले टाळे लावी मार्केट कमिटीला, सेस बंद करा. म्हणजे मार्केट कमिटी बंद करायची तुम्ही ठरवा, म्हणजे माल कुठे न्यायचा परत बेंगलोर, हे त्यांना मी ते तिकडं, म्हणजे मार्केट कमिटी बंद करायला निघाले. असं तुम्ही ठरवा. खासदार साहेब आपण आले, अतुल शेठ आपण आला, आपण लवकरात लवकर हे सुरू करावं, कोल्ड स्टोरेजला पण सहकार्य करावं. मानावे तेवढे धन्यवाद आपले थोडे. आढळरावदादांनी पण प्रयत्न केले, त्यांचे आभार मानतो. आपण सर्व मंडळी, शेतकरी मंडळी असंच सहकार्य आपल्याला ठेवावं. आपल्या माल हा इथे आणावं, शेतमाल कुठं मार्केटमध्ये, म्हणजे त्याला हे जाणार नाही. आणि मी तुम्हाला म्हटलं माझ्या शेतकऱ्यांना जे बाहेर आपण पाठवता येईल, करता कसं कमी होईल या दृष्टीने देखील प्रयत्न करू आणि हे सगळं सुरू करू, सुखसुविधा देऊ. त्याच्यासाठी कटिबद्ध आहे, माझ्या श्वासापर्यंत कटिबद्ध आहे. बोलणं वेगळं असतं, वागणं वेगळं असतं. वागलोय माझ्याच काळात मी साठ सत्तर कोटी, मी बावीस वर्ष ना उधळले असते ना, दिलीप कोल्हे होते.